अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड satana आणि नामपूर रोड satana.
I News.
हे युद्ध देव, देश आणि धर्मासाठी. सगळेजण माझ्याबरोबर, भारतीय जनता पार्टीचा. मागचे लोक, मागचे महिला मंडळ, महिला मंडळ पण बोला, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो. आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रसंगाने तोलामोलाचे मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, आज आपण सारेजण जमले ते शंखनाद करण्यासाठी. लोकसभेची पुन्हा एकदा निवडणूक आली आहे आणि आपण सारेजण बूथचे कार्यकर्ते हे आपापल्या मतदारसंघामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या गावामध्ये सगळीकडे जाऊन मतदान जोडण्याचा प्रयत्न करणार. आज आपल्या देशामध्ये मोठं परिवर्तन झालंय. या मागच्या 10 वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्या कल्पने नव्हत्या, आपल्या स्वप्नामध्ये नव्हत्या, त्या त्या गोष्टी पूर्ण करण्याचं काम माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी केलं. त्याच्यामध्ये सामान्य माणसाचे खाते उघडण्यापासून, त्यांना घर देण्यापासून, त्यांना वीज देण्यापासून, सामान्य लोकांना गॅस देण्यापासून, सामान्य लोकांना इन्शुरन्स देण्यापासून, आरोग्याची व्यवस्था करण्यापासून, हायवे बनवण्यापासून, रेल्वे आणण्यापासून, एअरपोर्ट आणण्यापासून, तर आमचं 550 वर्षाचं स्वप्न असणारं राम मंदिर बनवण्याचा विषय असो, हे सर्व मोदी साहेबांनी केलं. विरोधकांचा प्रयत्न आहे की काहीतरी नवीन मुद्दा आणायचा. एखादा भ्रष्टाचारी मुख्यमंत्री जेलमध्ये जातो तर टीव्हीवर 5-5 दिवस ती कॅसेट चालू आहे. अरे लोकांना ते पाहायचं नाही, आमचा आम्ही बोर झालोय. 2014 पूर्वी या देशामध्ये भ्रष्टाचाराची मालिका होती. एक कॅन्सर सारखा रोग जो होता, तुम्ही बघितलं की काय परिस्थिती होती. मनमोहन सिंग हे देशाचे पंतप्रधान, यांना बोलण्याची मुभा नव्हती. देशाचा पंतप्रधान.
करू शकत नाही, सांगू शकत नाही, फाईलवर सही करू शकत नाही. लोक त्याला कंट्रोलिंग करायचे. एक कठपुतली म्हणून ठेवलं होतं, ठीक आहे, एखाद्या छोट्या मोठ्या पदापर्यंत तेही आपल्याला मान्य नाही, परंतु देशाच्या पंतप्रधानाला कठपुतली म्हणून ठेवलं. मोठमोठे घोटाळे होत होते, कोळसा खाणी विका, काय पाहिजे ते विका, 2G विका. आपल्याकडे जेव्हा क्रीडाचं ज्यावेळेस स्पोर्ट्स झालं तर त्या क्रीडाच्या गोष्टीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. हा आपल्याला विसरता येणार नाही, कारण आपल्या पिढ्याला पिढ्याला हे सोसावं लागलंय. अजून देखील गावांमध्ये गेलो तर झोपड्यामध्ये आमचे लोक राहतात आहे. अजून देखील 25-30% लोक हे अडचणीमध्ये, कारण या 75 वर्षामधनं 60 वर्ष यांनी राज्य केलं आणि या गरिबांना उठू दिलं नाही, कोणाला पुढे होऊ दिलं नाही, कोणाला प्रगती करू दिली नाही. आणि म्हणून एक क्रांती देशामध्ये झाली, मोदी साहेबांच्या नावाची क्रांती झाली. आणि आपण पाहतोय की काय हायवे, काय रेल्वे, मेडिकलचे कॉलेज असेल, अजून साऱ्या गोष्टी असतील. ही योजना जर वाचायला मी तुमच्या समोर सुरुवात केली तर 500 योजना मी तुम्हाला आत्ता वाचून दाखवतो. आणि मला काय गल्लीच्या बच्चा बच्चाला माहिती आहे, या ग्रामीण भागाच्या चौकामध्ये बसणाऱ्या माणसाला मोदी साहेबांच्या कोणकोणती योजना आहे हे आपल्यापेक्षा जास्ती माहिती आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांना जागृत राहावं लागेल. मला आपल्याला गिरीश भाऊंना सांगायचं, भाऊ ज्यावेळेस गिरीश भाऊ ज्यावेळेस मनमोहन सिंगची लाट होती, काँग्रेसची लाट होती, जातीपातीचं राजकारण इकडे व्हायचं, विशिष्ट लोकांना भांडणं लावून लोकांच्या मनामध्ये द्वेष करून आम्हाला हा गठ्ठा मतदान मिळणार आहे अशा भावनेमध्ये आमची ही सीट फायनल असं समजलं काँग्रेस. यांना मी सांगू इच्छितो की 2009 मध्ये ज्यावेळेस काँग्रेसची लाट होती त्यावेळेस सुद्धा धुळे लोकसभा मतदारसंघामधनं भाजपाचा कमळ निवडून आलेला आहे. आणि आता तर मोदींची हवा आहे, मोदींचं नाव आहे, पण आम्ही कधी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहत नाही. मला माहिती आहे 8 लोकसभेची जबाबदारी आपल्याकडे आणि धुळ्याची जबाबदारी देखील आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही त्या भारताच्या मॅचकडे पाहतो, त्या वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलमध्ये ज्या पद्धतीने आपण जिंकलो, परंतु थोडं ओव्हर कॉन्फिडन्स झालं, काय अडचण होऊ शकते, हातातलं आपलं गमू शकतो. आणि म्हणून या देशाच्या विरोधातल्या शक्ती आहेत, जगामध्ये असणारी शक्ती आहे. काल परवा मी अमेरिकाचा पेपर वाचला, त्या अमेरिकाच्या पेपरमध्ये हेडलाईन काय, तर केजरीवालला अटक केलेली आहे आणि काँग्रेसच्या खाते हे सील झाले. अमेरिकाचं गृह विभागाचं लक्ष या विषयाकडे आहे.
फार मोठी त्याच्यावर टीका लोकांनी केली. मी देखील त्याच्यावर फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून टीका केली की भारतामधल्या राजकारणामध्ये अमेरिकाच्या गृह विभागाचं लक्ष देण्याचं काय कारण? चायनाचे लोक, चायनाच्या ज्या व्हॉट्सअपची आर्मी आहे, त्यांची आर्मी अशी नाही आहे, व्हॉट्सअपची आर्मी त्यांची. त्या अजून देशांचे नाव मी घेऊ शकत नाही, पण हे जे आपल्या देशाच्या विरोधातले देश आहेत यांना वाटतं की भारत जर मजबूत झाला, भारताचा विकास झाला, भारताची प्रगती झाली तर आमच्याकडनं कोण घेणार, आम्ही त्यांना कसं लुटणार, आम्ही त्यांना व्याजाचे पैसे देऊ शकत नाही, महाग महाग हत्यार देऊ शकत नाही. आणि म्हणून भारताला कमजोर ठेवलं पाहिजे, भारताला मजबूत बनवलं नाही पाहिजे, भारताचा मजबूत पंतप्रधान याची खुर्ची हलवली पाहिजे. आणि म्हणून देशाच्या विरोधातले विघाटक शक्ती ज्या आहेत त्या हजारो कोटी रुपये, लक्षात घ्या, हजारो कोटी रुपये हे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, मोदी साहेबांच्या विरोधात वेगळे वेगळे हवालाच्या माध्यमातून, वेगळे वेगळे चॅनलच्या माध्यमातून हे आपल्या देशामध्ये ते लोक पोखरणारे आणि देशाच्या विरोधात कारवाई करणारे. तुम्ही पाहणार की आपल्या विरोधातले व्हॉट्सअप येणाऱ्या काळामध्ये वाढतील. आपल्या विरोधातले पेपरबाजीमध्ये काही लोक वेगळी खोटी खोटी माहिती ही आता वाढवणार आणि याच्यामध्ये विदेशी ताकद आहे. त्या विदेशी ताकदाला भारताला स्वाभिमानाने उभं राहू द्यायचं नाही. आणि दुर्दैव आमचं आहे की आपल्या देशामधले काही लोक त्यांना भेटलेले, आपल्या देशामधले काही पक्ष हे विरोधकांकडनं, विदेशी लोकांकडनं फंडिंग घेतात, पैसा घेतात आणि देशाच्या विरोधात कारवाई करतात. त्याच्यामध्ये मला जाहीर सभेमध्ये सांगायचं आहे की कम्युनिस्ट पार्टी ही हजारो कोटी रुपये आणते आणि देशाला तोडण्याचा घाट करते, नक्सलाइट लोकांना पैसा पुरवते, वेगळे वेगळे स्फोट घडवून आणते आणि त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये जर आपण मजबूतीने उभं राहिलो तर आपला देश वाचू शकेल. आणि म्हणून ही देशाची लढाई आहे, धर्माची लढाई आहे, ही सोपी लढाई नाही आहे. अजून आपण अर्धच युद्ध पार केलंय. पुन्हा एकदा मोदी साहेबांसारखा निस्वार्थी व्यक्ती, देशभक्त व्यक्ती, मजबूत व्यक्ती हा देशामध्ये पंतप्रधान पाहिजे तर पुढच्या पिढ्या सुखी राहतील, अन्यथा पुढच्या पिढी अडचणीमध्ये येतील. आणि म्हणून ही जबाबदारी माझी आहे, ही जबाबदारी तुमची आहे आणि ही जबाबदारी प्रत्येक देशभक्ताची आहे. प्रत्येक देशभक्ताने ठरवलं पाहिजे की फिर एक बार मोदी सरकार हे झालंच पाहिजे.
आणि म्हणून गाफील राहू नका, बेसावध राहू नका. आपल्या विरोधात मतं ठरलेली आहेत. काही लोक तर असे आहेत की त्यांना कोणी विचारायला गेलं नाही आणि बोलवलं नाही तरी आम्ही भाजपच्या विरोधात. आणि भाजपला जो हरू शकेल, भाजपला जो पाडू शकेल त्याच्या बाजूने आम्ही. का बरं बाबा? नाही, आम्हाला भाजप चालत नाही, आम्हाला मोदी चालत नाही. हा द्वेष आहे, हा देशाविरुद्ध द्वेष आहे. तुम्ही बघितलं बंगालमध्ये काय परिस्थिती, त्या बंगालमध्ये महिलांवर अत्याचार झाला, अन्याय झाला, पण तिथल्या मुख्यमंत्रीने त्या माणसाला अटक केली नाही, त्याच्यावर कारवाई केली नाही, उलट त्याला त्या सरकारने लपून ठेवण्याचं काम केलं. त्या महिला रडत होत्या, ओरडत होत्या की आमच्या गावामध्ये कुठली महिलाला यांच्या माध्यमातून कुकर्म होतो, यांच्यावर अन्याय होतो, हा इथला दादा माणूस आहे, हा काही आमच्याशी वागतो, कोणी आम्हाला वाचवा, कोणी त्यांना वाचवत नव्हतं. मोदी साहेबांना हस्तक्षेप करावं लागलं, तेव्हा जाऊन सीबीआय ईडीच्या माध्यमातून ते ताब्यात आले. अरे सीबीआय ईडीच्या नावाने काय लुटतात? करोडो रुपयाचा भ्रष्टाचार. कुठे केजरीवाल दिल्लीमध्ये, कुठे तो केसीआरची मुलगी तामिळनाडू इकडे केरलामध्ये, तेलंगणामध्ये, आणि काय त्यांचं चॅट होते, हजारो कोटी रुपयाचं कसं देवाणघेवाण होतं हे आपल्याला कळत सुद्धा नाही. हे एवढं भ्रष्टाचार अजून सुद्धा त्यांचं चालू आहे. आणि म्हणून पैशाच्या जोरावर, जातीवादाच्या जोरावर, धर्मवादाच्या जोरावर, विदेशी पैशाच्या जोरावर हे भाजपच्या विरोधात काम करणार आहे. आणि म्हणून भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता हा जागृत असला पाहिजे. उमेदवार आपल्याला माहित आहे, बाबा भामरे आहेत, पण आपल्यासाठी सातत्याने कमळ हा आपला उमेदवार राहिला आहे. आणि पुन्हा एकदा लाखोंच्या मतांनी कमळ आपला विजय होणार आहे. हा संकल्प आज आपल्याला करायचा आहे, हा निर्णय करायचा आहे, हा निर्धार करायचा आहे. आणि त्याच्यासाठी माननीय गिरीश भाऊ आले, त्यांना आपल्याला आश्वासन द्यायचं आहे. आपल्याला नुसतं ते करणार आहे, मी करणार आहे, तो करणार आहे, काय चिंता नाही, निवडी येवाच आहेत, बीजेपी राज आज होणार नाही. आपल्याला जागृत राहावं लागेल. आणि म्हणून विषय खूप आहेत. सुलवाडी जामफळ पासून तर खानदेश एक्सप्रेस पासून तर इंडस्ट्रियल एरिया पासून तर धुळ्याच्या विकास पासून ते अनेक विषय आम्ही राजकीय सभांमध्ये बोलू, पण आपण महत्वाचे कार्यकर्ता, आपण तोलामोलाचे लोक आहेत. भगवा झेंडा तुमच्या हातामध्ये आहे. हा भगवा झेंडा तुम्हाला पुढे दिल्लीमध्ये न्यायचा आहे. या भगवा झेंड्याला झुकू द्यायचं नाही, या भगवा झेंड्याला पडू द्यायचं नाही. ही जबाबदारी तुमची आपली आहे. आणि म्हणून हा शंखनाद करूया, हा भगवाच्या युद्धासाठी तयार राहूया ही विनंती करतो आणि मी केंद्राच्या आणि राज्याच्या नेत्यांना आश्वासित करतो की मागच्यापेक्षा 1 लाखच्या लीडनी, म्हणजे मागच्या 2.5 आलं होतं, 3.5 लाखच्या लीडनी यावेळेस पुन्हा आमची सीट येणार, हे नम्रपणे आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. जरा टाळ्यांनी गुजरू द्या, नेत्यांना माहीत पडू द्या आपला पाठिंबा आहे, आम्ही सगळे तयार. केवळ आपल्याला इथे थांबून चालणार नाही, तर आजपासून घराघरामध्ये जाऊन भेटायचं, लोकांना विनंती करायची, लोकांना जोडायचंय, लोकांना प्रेरित करायचंय. बाबा मला नम्रपणे सांगायचंय की मागच्या काळामध्ये खानदेशामध्ये सर्वात कमी मतदान हे धुळे शहरामध्ये झालं. ही बाब चांगली नाही. आपल्याला लोकशाहीला घातक आहे. धुळे शहरामधल्या मतदारांना जागृत करावं लागेल आणि जास्तीत जास्त मतदान या आपल्या मतदारसंघामध्ये झालं पाहिजे. अनेक मतदारसंघ असे आहेत की ते एकतर्फी आपल्या विरोधात चालणार आहे आणि लाखोंचा लीड तिकडून देणार आहे. हे फायनल आहे, हे काळाच्या गावाची रेष आपल्याला माहिती आहे. पण ते जर खड्डा भरून काढायचं असेल तर एक खड्डा जर 1 फूटचं पडलं तर 2 फूट माती टाकण्याची तयारी आपल्याकडे ठेवली तर आपल्याला पाड बनवता येईल आणि ती तयारी आपण सगळेजण ठेवणार. रामाच्या नावाने आपण या वर्षाला सुरुवात केली आणि विजय हा आपला निश्चित राहील, पण प्रयत्न तुमचा सगळ्यांचा राहिला पाहिजे. मी विनंती करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी गिरीश भाऊंना आश्वासन देतो, विश्वास देतो. टाळ्यांनी आपण सगळ्यांनी त्याला अनुवादन करा, जरा जोरदार टाळ्या. मागचे भाऊ आप आगे बढ़ो, हम आपके साथ है, एवढंच म्हणतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय श्रीराम.